एक तर पहिल्यांदा तुम्ही घराघरामध्ये जा सर्वजण, याद्यांवरती सगळ्यात जोरात काम करा, चेहरे कळले पाहिजेत, एकेका यादीवरचे सगळ्यांना चेहरे कळले पाहिजेत. ती माणसं तिकडे मतदार नोंदणीचे म्हणजे आपलं मतदाराच्या ठिकाणी बसले पाहिजेत. आणि त्यानंतर जर समजा तिकडे हे दुबार तिबारवाले जर आले, तिथेच फोडून काढायचे, बडव बडव बडवायचे आणि मग पोलिसांच्या हातात द्यायचे.
महाराष्ट्राला काळीमा फासणारं आजचं मतदान, म्हणजे आज जे मतदान झाले 2 डिसेंबर रोजी 2025, महाराष्ट्रातील पंचायती नगरपालिकेच्या निवडणुका, महाराष्ट्राचा काळा दिवस आहे. एवढी भांडणं, एवढी पैशांचा वापर, पैशांचा पाऊस. हां, अच्छा, भांडणं कोण करताय राजकीय कार्यकर्त्यांमध्ये? सत्ताधारी सत्तेमध्ये जे बसलेत महाराष्ट्र राज्यामध्ये, सत्तेमध्ये जे बसलेत ना, ते भांडणं करतात, ते एकमेकाचे शर्ट फाडतात, एकमेकाच्या अंगावर धावून जातात, ते नोटांचा पैशांचा पाऊस पडतोय. हां, मतदातांना पैशांचा आमिष दाखवलं जातोय. या ठिकाणी राज ठाकरेंनी जे वक्तव्य केले ना, राज ठाकरेची व्हिडिओ दाखवण्याचं एकच तात्पर्य आहे, मागं ते बोलले, आज प्रत्यक्षामध्ये महाराष्ट्राच्या जनतेसमोर डोळ्यासमोर आले ते. त्याच्यामुळं काय आहे, महाराष्ट्र जनतेला, महाराष्ट्रातील मतदातांना मी एकच सांगू इच्छितो, येणाऱ्या महापालिकेमध्ये सज्ञान व्हा. हा, बळाचं सत्तेचा वापर हे करणार सत्ताधारी, त्याच्यामुळं योग्य उमेदवार आपल्या भागातून, आपल्या विभागातून निवडून द्या. हे सत्ताधारी खरंच बेकार आहेत. आता तरी जागे व्हा, अंधभक्ताची पट्टी डोळ्यातनं काढा. हा, सुजलाम सफला आपला देश आहे, पण आपला महाराष्ट्र कुठं नेते हे बघा, हे राज्यकर्ते आणि राजकीय नेते. त्याच्यामुळं आजच्या महाराष्ट्राचा हा जो दिवस आहे मतदानाचा 2 डिसेंबर, हा काळा दिवस माझ्यातर्फे आणि मी माझ्या या कमिटीतर्फे सांगू इच्छितो, 2 डिसेंबर 2025 रोजी झालेल्या पंचायत नगरपंचायतच्या निवडणुका हे लोकशाहीला, भारतीय निवडणूक आयोगाला काळीमा फासणारा दिवस आहे. त्याच्यामुळं निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्ट आणि त्याला साथ देणारं हे राज्य सरकार यांना जय हिंद, जय महाराष्ट्र. सतर्क राहा.